CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे सर, पाटील सर, कदम सर व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांच्यात विधानभवन परिसरात जोरदार हाणामारी झाली आणि अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानभवनामध्ये जे 4 ते 5 कार्यकर्ते नेले होते त्यातील एकाकडेही पास नव्हता. त्यांना सुरक्षा रक्षकांनी अडवले असता त्यांनी तसेच त्यांना विधानभवनात नेले होते. ते दिवसभर विधानभवन परिसरात फिरत होते आणि त्यांनीच नंतर आव्हाडांच्या कार्यकर्त्याला मारहाण केली असे म्हटले जात असले तरी त्याची सुरुवात कुठून झाली हे पाहणे महत्त्वाचे आहे. आमदार जितेंद्र आव्हाड हे विधानभवनात गुंड आणले, मलाही ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता असे म्हणत आहेत. त्यांनीच या प्रकरणाची खरी सुरुवात केली. विधानभवनातून बाहेर येताना आमदार गोपीचंद पडळकर हे पत्रकारांना मुलाखत देत असताना त्यांनी मोठ्याने ओरडत मंगळसूत्र चोर असे म्हटल्याने इथूनच खरा वाद पेटला. आव्हाडांनी डिवचल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी बाहेर गाडीजवळ त्यांना आव्हान देत ये मी एकटाच आहे असे म्हटले. त्यावर आव्हाड यांनीही प्रत्युत्तर देताना तुला मी कोण आहे हे दाखवू का असे म्हटल्याने त्यांनीही मी गुंडच आहे हे दाखवून दिले. त्यानंतर मात्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याने आमदार पडळकरांना उद्देशून शिवीगाळ केल्यानेच पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रत्युत्तर देताना कपडे फाडून मारहाण केली. यावरून राज्यात आरोप प्रत्यारोप होत असताना आमदार पडळकर यांनी लगेच दिलगिरी व्यक्त करीत जाहीर माफी मागितली. पण आव्हाडांनी मी धुतल्या तांदळासारखा आहे असे भासवत जोरदार स्टंट केला. मीडियासमोर मोठ्याने ओरडत आमदार पडळकरांवर गंभीर आरोप केले. पण आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही मतदारसंघातील एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बंगल्यावर नेऊन मारहाण केली होती, म्हणजे तेही गुंडच आहेत हे ते विसरलेले दिसतात. अर्थात विधानभवन परिसरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांची ही चूक मोठी होती, पण मी मात्र सज्जन असल्याचा आरोप करणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांची नौटंकीही महाराष्ट्राने पाहिली आहे. म्हणून काय गरज होती त्यांनी मंगळसूत्र चोर म्हणण्याची, अशा प्रतिक्रिया उमटत असताना विधानभवनात आता फक्त आमदारांशिवाय कुणालाच परवानगी देऊ नये अशा प्रतिक्रियाही उमटत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.